नमस्कार, मी रंजना पाटील ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी ठाणे डेली न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. चार नंबर उल्हास स्टेशन चौदा वर्षाचा एक मासूम लावारिस पवन नावाचा मुलगा चार दिवसापूर्वी त्याच्या पायावरून कार गेली असून तो खूप आजारी असून रिक्षा चालक यांनी त्याला उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात घेऊन आले असता त्याचे नातेवाईक नसल्यामुळं डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार करण्यात मना केले असता पिशा न्यूजच्या पूर्ण टीमने डॉक्टरांशी बोलून त्याला उपचारासाठी भरती केले आहे. तरी पवनचे नातेवाईक कुठेही असतील तर पवनला त्याच्या आई-वडिलांपर्यंत पोहोचवावे. पवनला विचारपूस केली असता कुठे राहतो तर पवननी सांगितले की पाच नंबर उल्हासनगर गायकरपाडा. तरी त्याचे आईवडील व नातेवाईक असतील तर पवनला सेंट्रल हॉस्पिटलमध्ये नऊ नंबर वार्डमध्ये भरती करून त्याच्यावर उपचार चालू आहेत. त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. आई वडील असतील तर लवकरात लवकर आपल्या मुलाला भेटावे. जर कोणी ठाणे डेली न्यूज बघत असेल तर त्याच्या आई वडिलांना व नातेवाईकांना संपर्क जरूर करावे. तसेच दोन रिक्षा चालक बाडू व रुपेश यांनी समाजसेवकचे केले काम. या दोघांना ठाणे डेली न्यूज व पिशा न्यूज तर्फे मनापासून धन्यवाद. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.
नहीं बोलतो आवाज जोर से बोल.
मठ मंदिर है. मठ मंदिर.
पाच नंबरला
मत
मठ मंदिर.
मठ मंदिरला. कोण कोण आहे तुझ्या घरामध्ये?
माझे पप्पा, बहन, भाऊ.
भाऊ. मग तू स्टेशनला कस काय आला?
मैं मैं रोज येतो
मग तू रात्री घरी जातो का? नाही. मग त्या आई वडील तुला शोधायला येत नाही? काय नाव आहे तुझ्या वडिलांचं? पूर्ण नाव सांग.
काय नाव?
पवन शंकर गुरदासानी.
जोर से बोल थोड़ा.
क्या नाम?
पवन शंकर गुरदासानी.
तेरा पप्पा क्या काम करता है?
रिक्षा.
रिक्शा चलाता है. कहाँ पे?
पाच मिनट.
पांच नंबर में. तो तेरे घर वाले ने तेरे को घर से बाहर क्यों निकाल दिए?
मेरे को रखना नहीं चाहते.
रखने का नहीं चाहते क्यों? घर में कितने लोग हैं भाई बहन?
दो, एक बहन और दो भाई.
एक बहन, दो भाई. आई कुछ काम करती है क्या?
और भाई जाते काम करने.
भाई का नाम क्या है?
बहन का नाम गुनगुन और भाई का नाम साहिल.
शाळेत जातो.
अभी तेरे को तकलीफ क्या है?
अभी बुखार है, उल्टी हो रही, चक्कर आ रहे है, पैर दुख रहे हैं तो दो तीन दिन से.
तो अभी तेरे को वहां पे कौन लेके आए?
भैया लोग लेके आए.
हाँ?
ये लोग लेके आए.
कौन लोग है?
एक रिश्तेदार.
बोला बोलना बोला की हाँ बोल. ना करून दो, ना करून दो. हाँ.
हा नेहमी स्टेशनला असतात, बरोबर? तुम्ही त्याची सेवा करता, त्याला जेवण नेतात, आंघोळ करतात. त्याच्या आई वडिलांचा तपास आपण करून याला त्याच्या आई वडिलांपर्यंत पोहोचू. याबद्दल तुम्ही काय सांगणार याच्याबद्दल?
मॅडम, आता त्याला आम्ही भरपूर वेळा विचारलं की घरी जायचं का तुझ्या, आम्ही सोडू का घरी, तर तो नाहीच बोलतो.
हा,
आणि त्याला मग आम्ही जरी तिथे घेऊन जरी गेलो ना त्या स्पॉटला, नेताजी सांगतो कधी तर भाटिया चौक सांगतो.
गायकवाड पाडा बोलतोय तो.
हा, मग आम्ही तिथे घेऊन गेलो ना, परत तो स्टेशनलाच येतो.
हा,
मग आता परवा दिवशी पण त्याच्या पायावरतून गाडी गेली तर चार दिवस, हा कार गेली
गाडी.
काय गेलो?
हा
आणि मग तो चार दिवस झाले जेवत नाही, त्याला काही खिलवलं तर उलट्या करतो.
हा
तर त्याच्यामुळे आम्ही त्याला हॉस्पिटलला आणलेलं.
हा.
मग आता कोणी ऑपरेट करत नव्हते, तुम्ही आले त्याच्यामुळे आता बघू काय होतं.
अच्छा, त्याच्या पायावरून जी कार गेलेली आहे तर त्या आतमध्ये जखम झालेली आहे, डॉक्टर बोललात.
हा हा हा
फ्रैक्चर है का?
फ्रॅक्चर.
फ्रॅक्चर आहे,
हा,
फ्रैक्चर है.
फ्रॅक्चर आहे, फ्रॅक्चरची रिपोर्ट ऍडमिट करायला वगैरे सांगितलेले, पेपर वगैरे बनवून घेतलेत. आता बघू, आता घेऊन जाईल वरती, माहिती पडेल.
जब भी आप लोग इस लड़के को लेके आए तो डॉक्टर लोग इसको एडमिट कर रहे थे क्या?
नहीं, आप आए तो
नहीं करा नहीं कर रहे थे.
नहीं कर रहे थे.
मैं ग्यारह बजे लाया था, एक बजे तक मैं इसको लेके घुमा सब जगह पे, छब्बीस नंबर, अठारह नंबर, इधर उधर भेजा, लेकिन किसी ने ऑपरेट नहीं किया.
याला एका कोण्यात टाकून ठेवले.
आपको बुलाया गया, आपको बुलाया तब जाके आपने बात किया, तब जाके उन्होंने ये सब पेपर बना के दिया, नहीं तो मैं सिर्फ पेपर लेके घूम रहा था बस, इसको उठा के ऊपर से लेके नीचे तक किसी को भी पूछ लेना. सोलह नंबर लेके गया, वो लोग बोलते हमारा काम नहीं. इक्कीस नंबर लेके गया, वो लोग बोलते इधर नहीं होता है. तो लावारिस लोगों का कुछ होता ही नहीं हॉस्पिटल में, ऐसा उनका कहना है.
लेकिन कहीं ना कहीं देखा जाए तो प्रशासन की गलती, एक लावारिस को समझ के उसका इलाज नहीं किया.
करना चाहिए. हम लोग ने ये भी बोला कि उसको ठीक करा के बाल वस्ती गृह में डाल दो, जैसे कि बच्चे लोगों का स्कूल आता है उसमें डाल दो, जब तक वो हॉस्पिटल में तब तक हम लोग रुकेंगे, ऐसा हमने उनको बोला भी. तो लोग बोलते हैं ऐसा नहीं होता है, यहाँ पे हम लोग नहीं कराते, जब उसका कोई रहेगा तब यहाँ पे एडमिट कराया जाएगा, नहीं तो नहीं कराया जाएगा.
क्या आपको डॉक्टर का नाम मालूम है?
डॉक्टर का नाम नहीं मालूम, लेकिन बहुत लोगों ने बोला है, सोलह नंबर में बोला, इक्कीस नंबर में बोला, यहाँ पे जितने कुछ भी दिया है देखो ये सब दिया है. ये पेपर लेके मैं घूम रहा था और इसके बदले में और एक हॉस्पिटल लेके गया था उसको, और एक हॉस्पिटल लेके गया, उधर भी उन्होंने भगा दिया, बस लिख के दे दिया.
आणि हा चार नंबर, चार नंबर.
किधर किधर घुमाओ जब
चार नंबर
चार नंबर में कौन सा हॉस्पिटल, क्या नाम है?
जब
सरकारी हॉस्पिटल.
सरकारी हॉस्पिटल उन्होंने ये लिख के दिया था,
सरकारी हॉस्पिटल.
आम्ही करेंगे, एमएससी आम्ही करेंगे.
खाली एडमिट करेंगे लिख के दिया था, लेकिन किया नहीं. इधर लेके आया, सब जगह पे घुमा रही है खाली.
अच्छा, ज्याच्या माग पुढं.
अभी आप आए हो, देखते हैं अभी एडमिट कराते हैं क्या.
हाँ,
अभी हम लोग सुबह से इसको आठ बजे से मैं चार नंबर लेके गया ऑटो रिक्शा करके, अभी तीन नंबर लेके आया। तीन नंबर में अभी एक बज रहा है, अभी तक कुछ नहीं हो रहा था। जब पीसीआर न्यूज वाले आए तब जाके उन्होंने ऑपरेट किया, तो उन्होंने एडमिट कराया है उसको। अभी अभी मैं लेके जा रहा हूँ उसको वार्ड में।
आप लोग का नाम क्या है आपका?
मेरा रुपेश दादलानी.
और भैया आप क्या काम करते हो आप?
वापस चौहान. मेरा आइटम है यूनियन का रिक्शा
मैं मैं ऑटो और एम्बुलेंस दोनों चलाता हूँ,
दोनों चलाते हैं, एम्बुलेंस चलाते
तो ये आपकी बहुत बड़ी बात है कि, कि लावारिस बच्चों को आपने हॉस्पिटल में लेके आए और सुबह आठ बजे से आप घूम रहे, ये कोई करता नहीं है। ये बहुत बड़ा काम किया आपने।
लेकिन फिर भी सर आप आए तो ऑपरेट हुआ ना, बिना हम लोग से तो कुछ भी नहीं हो रहा था।
हैं। हाँ, तो आप आए नहीं बराबर,
ठीक है, तो ये हॉस्पिटल के लिए क्या बोलना चाहोगे आप?
हॉस्पिटल के लिए एक ही बोलना चाहूंगा, कुछ तो करना चाहिए लावारिस के लिए। अभी आप आए, अगर आप नहीं आते थे तो, तो मुझे तो इसको लेके फिर से वही जगह पे छोड़ना पड़ता था,
वही जगह छोड़ लेता है.
तो जब आप इसको उधर छोड़ देते तो उसके साथ में कुछ भी गलत हो सकता था।
रास्ता ही नहीं था मेरे पास,
हाँ, वो तो था.
हो सकता था सर। अभी उसको मैं
तो आपने ये समझो कि एक बेकसूर के और लावारिस के आपने जान बचाई, बहुत बड़ी बात है। ठीक है, Okay.
thank you sir.